वयात आलेल्या शाळेतले मुलं मुली, म्हणजे आपण म्हणतो ना सातवी आठवीत जेव्हा मुलं मुली येतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर ना असे पुरळस यायला लागतात, पिंपल यायला लागतात, ज्याला आपण म्हणतो की आता हे वयात आलेले आहेत आणि यांना पिंपल्स यायला सुरुवात झाली आहे. याची कारणं काय आणि याच्यावर आपण उपाय काय करू शकतो? खरं तर प्रॉब्लेम हा आहे की वयात आलेल्या मुलं मुलींना जेव्हा पिंपल येतात तर ते तेव्हा बऱ्यापैकी लहान असते, स्किन नाजूक असते, तर आपण त्यांना पटकन केमिकल लावू शकत नाही. अशा वेळेस आपल्याला काय करायचं असते, सर्वात प्रथम पहिली गोष्ट, हे मुलं मुली व्यवस्थित पाणी पित नाही म्हणून यांना खूप लवकर चेहऱ्यावर पुळ्या येतात. जे मुलं मुली योग्य प्रमाणात सात ते आठ ग्लास पाणी पितात त्यांना असे पिंपल्स येण्याचे चान्सेस हे नसल्यासारखेच असतात, पण पाणी न पिल्याने अशा पिंपल्स येतात. दुसरी गोष्ट, ह्यांची एक प्रॉब्लेम असते की आवडीची भाजी असली तर हे अति जास्त खातात आणि आवडीची भाजी नसली तर हे जेवणच करत नाही. यामुळे काय होते, यांची एक सायकल जी आहे ना ती बिघडते, म्हणून पण यांच्या चेहऱ्यावर पिंपल येत राहतात, कारण की ते एकसारखं स्थिर खात नसतात. तिसरी आणखीन एक प्रॉब्लेम आहे की ह्यामध्ये ना यांना स्वच्छतेचं खूप जास्त नॉलेज नाही आहे, की जसं जसं वय वाढत चाललं आहे तसं स्किनला स्वच्छतेची गरज आहे, म्हणून ह्या पिंपल येत असतात. आता बघूया आपण याच्यावर उपाय काय करू शकतो. सर्वप्रथम मुलांना मुलींना पाणी व्यवस्थित प्यायला लावा. ते पित नसतील तर तुम्ही त्यांना आठवण द्या आणि त्यांना पाणी प्यायची सवय लावा. वेगळ्या वेगळ्या बाटल्या घरामध्ये भरून ठेवा एकेका ठिकाणी पाण्याच्या, त्या जागोजागी ठेवा. येता जाता त्यांना पाण्याची बॉटल दिसली तर ते पाणी पितच राहणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठलेही अवाढव्य आणि असे वेगळे वेगळे क्रीम लावत बसू नका. तुमच्या जेव्हा पण तुम्हाला दिसतंय की तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावर पिंपल आलेले आहेत, मेडिकलला जा आणि पिंपलवाला जेल मागवून आणा. ठीक आहे, पिंपलचा जेल हा प्रत्येक मेडिकलला मिळतो, कुठल्याही कंपनीचा आणला तरी पण चालेल, एका स्पेसिफिक ब्रँडचं तर मी सांगतच नाही आहे, पण मेडिकलमधले जे पिंपलवाले ॲक्नेचे जेल असतात ना ते आणायचे. मुलांना रात्री चेहरा धुवायला लावायचा आणि त्या पिंपलला त्या जेलचे असे डा डॉट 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 ठेवायचे आणि झोपून राहायला लावायचं. सकाळी उठल्यावर धुवून टाकायचं. थोडं स्लो काम करते, म्हणजे खरं सांगायचं गेलं तर आठ ते दहा दिवस लागतील ते जायला, परंतु पिंपल्स जातील. ठीक आहे, सो दुसरे काही असे वेगळे उगाचच नका करू की खूप त्यांना स्ट्रॉंग आणाल वगैरे. त्यांना अशा वेळेस चेहऱ्यावर पिंपल आल्यावर दवाखान्यात न्यायची पण गरज नाही आहे, कारण की ह्या वयात पिंपल येत असतात. दुसरी गोष्ट, त्यांच्या आहारामध्ये कृपया करून बीटचा समावेश करा. या वयामध्ये मुलांचं रक्त अशुद्ध असण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, कारण की ते पटकन कुठे पण बाहेरचं काही खात आहेत, पॅकेजिंग फूड खात आहेत. तर बीट खाल्ल्याने रक्त साफ होते आणि रक्त साफ झाल्याने आपला चेहरा साफ होतो. म्हणून अशा मुलांना मुलींना बीटाची सवय, तुम्ही बीटाचे पराठे करा, बीटाची कोशिंबीर करा, जेही आवडेल कशाही पद्धतीने खाऊ घाला, पण मुलांना बीट तुम्ही खाऊ घाला. यामुळे सुद्धा त्यांचा चेहरा जो आहे तो क्लीन होणार आहे.
मुलांना उगाचच कुठले वेगळे काही गोष्टी नका देऊ अप्लाय करायला. म्हणजे भरपूर जण काही घरगुती उपाय वगैरे करतात. मी घरगुती एकच उपाय सांगेल पिंपल जाण्यासाठी, जो हंड्रेड पर्सेंट काम करतो आणि अगदी सहावी सातवीच्या मुलामुलींपासून चालणार आहे. उगळायचं सहाळं घ्यायचं आणि त्याच्यावर जायफळ घ्यायचं. ते जायफळ दूध टाकून ते जायफळ त्या सहाळ्यावर घासायचं आणि ते जे जायफळ उगाळलेलं असतं ना ते रात्री झोपताना जिथे पिंपल आले तिथे चेहऱ्याला लावून द्यायचे, रात्रभर राहू द्यायचं आणि सकाळी उठल्यावर धुवायचं. दोन ते तीन दिवसात पिंपल गेलेल्या राहतील, दोन ते तीन दिवसात आरामशीर. हा एक घरगुती उपाय सर्वात चांगला आहे. दुसरे उपाय करत बसू नका, हा सर्वात सोपा उपाय आहे. एक गोष्ट सांगते, हा उपाय केल्याने पिंपल जातात, पण हा उपाय बंद केल्याने पिंपल येण्याचे चान्सेससुद्धा राहू शकतात पुन्हा. म्हणून तुम्ही हा रेग्युलर पण केला आणि पिंपल्स गेल्या आणि थांबून घेतला आणि परत पिंपल आल्यावर परत हे चालू केलं तरीसुद्धा चालते. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांचा आहार कसा असावा, यावरचं मी आजचं सेशन घेत आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे ॲडव्हान्स कोर्स. हो, मी ॲडव्हान्स कोर्स घेऊन आलेली आहे. अगदी ऑफरमध्ये आम्ही आणलेला आहे. तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा फी भरू शकताय. अगदी बेसिक शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर ॲडव्हान्स पूर्ण रोजच्या लाईव्ह ट्रेडिंगच्या सेशन्सपर्यंत आम्ही शेअर मार्केटचे क्लासेस घेत आहोत. दैनंदिन मराठी भाषेमध्ये शिकवणार आहोत. शिक्षणाची आणि वयाची अजिबात अट नाही आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. तुम्हाला पण आणखीन कोणत्या नवीन विषयावर सेशन हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका. Thank you.